असं काही आहे का त्याच्यातले? ज्यावेळेस बाधित झालं ते बाधित होत असताना ते चार एकर जे आहेत तर ते संपूर्ण बाधित झालेले आहेत. हा, किंवा जे एकराचं जे आहे तर ते एकरा एकराचे जरी चार प्लॉट असतील तर ते संबंधित बाधित झालेले आहेत. एका सलग कंटिन्युएशन मध्ये जे आहे क्षेत्र जे आहे ते क्षेत्र कंटिन्युएशन मध्ये आहे.
हम्म.
याच्यामध्ये असं दिसतंय का काही कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून किंवा काही नेत्यांच्या सांगण्यावरून आपले तलाठी असतील किंवा कोण असतील यांनी काय केलंय का, उदाहरणार्थ त्या कार्यकर्त्यांचे नोंदी ज्या आहेत त्या कच्च्या पेन्सिलने नोंदी केलेल्या आहेत,
हम्म. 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 हम्म.
पेन्सिलने नोंद केल्या आणि पेन्सिलने नोंद केल्यानंतर ज्यावेळेस ते फायनल करतात ते फायनल करत असताना उदाहरणार्थ एखादं क्षेत्र आहे ते समजा हा एक
हम्म.
चाळीस गुंठे.
हेक्टर चाळीस आरचं आहे, हा, आणि ते फायनल करत असताना पेनने लिहित असताना आकडा त्यांनी डायरेक्ट पंधरा पॉईंट पॉईंट पंधरा फक्त गुंठ्याचा लिहिली.
हम्म. हम्म. हा.
संपूर्ण शेतकरी या ठिकाणी पावसामुळे हैराण झाला, शेतातली पिकं नासधूस झाले आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी राहायचं प्रशासनाने राहावं. सरकार द्यायला तयार आहे,
नक्कीच.
सरकार काय म्हणत नाही का कोणाला बघा, सरकार संपूर्ण शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यास तयार आहे, परंतु असं जाणीवपूर्वक का होतंय
पाचशे एकसष्ट एकर क्षेत्र सर्व सर्व बागायती, त्यातलं शंभर एकर फॉरेस्ट सोडून द्या, तो पाचशे एकर मध्ये फक्त तुम्ही सत्याहत्तर हेक्टर बाधित घेऊन धरले.
हम्म. हम्म. हा.
आणि हिवरगावचं पाचशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र आहे, ते हिवरगावचं हिवरगावचं फक्त दोनशे दोनशे एकाहत्तर खातेदारांना एकोणतीस हेक्टर फक्त बाधित धरले साहेब.
कृषी अधिकाऱ्यांना बोलवा का?
पंधरा गुंठे क्षेत्र आहे, तर जर पेननी लिहिलं असेल तर ते सिस पेन्सिलने काय एक हेक्टर चाळीस लिहिलं आणि पुढचं पंधरा पेननी का लिहिलं?
हम्म. करू ना ती विचारणा, तीच विचारणा करू.
का ही चौकशी करा, हे असं का होतंय?
तुमच्या इथं जे जे मुद्दे येत आहेत ते सगळे घेऊ आपण.
शासनानं जर सरसकट नुकसान भरपाई पंचनामे करायला सांगितलेत ना, असा प्रश्न आलाच नाही पाहिजे असं अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना द्या.
जाहीर केली. बरोबर. नक्की नक्की
हा, सरसकट.
एक हेक्टर क्षेत्र डाळिंबाचा बाग आहे आणि त्यातून फक्त पंधराच गुंठे डाळिंब खराब आहे, बाकीचे चांगलं क्षेत्र राहतं, असं होईल का कधी? मग खूप मोठा अन्याय ना तो.
येत आहे ना, नाही याच्यासाठी हम्म.
का?
साहेब मी स्वतः सांगायला आलतो तुम्हाला इथं, तुम्ही नावानिशी सांगितलेलं समोरच्यांना.
आम्ही ते तलाठी सर्कलला स्पष्टपणे आदेश तसेच देतो की या तक्रारदारांच्या समक्ष तुम्ही पूर्ण पंचनामा करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठली शंका कुशंका राहत नाही.
बरोबर आहे. आता मला एक मुद्दा मांडायचा आहे,
साहेब साहेब असं सुद्धा झालेलं आहे साहेब. मी काय दोन मिनिटं
एक प्रश्न ऐका
नाही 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 साहेब, आपण मांडला
शांततेत बोललात ना तर आवाज येईल.
ना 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 एक मिनिट, एक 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 जण बोलू
एकावर एक
राऊत साहेब, राऊत साहेब मी सांगतो, इथून एखाद्याच्या घरकुलामध्ये भरती करायची असली तो बिचारा काय करीत होता, तिथली माती आणि जुन्या घराचं ते विटा टाकीत होता.
आपण.
हा
तिथं तुमचं संगमनेरवरून पथक येतं डायरेक्ट कोणाच्या तरी फोनवरून.
हा हा आता ते मग आता मला सांगा, संगमनेरचं संगमनेरचं पथक येतं.
म्हणजे एवढे तुम्ही अधिकारी तीही काळजी घेतात आणि राजरोस मुरमावते त्याची काळजी तुम्ही घेत नाही. पानंद रस्त्यांना म्हणून टाकायचं तिथे तुमची हरकत राहते, तुमच्या तिथे तक्रारी येतात, अधिकारी म्हणतात नाही कारवाई नाही.
हा, किती हरकती, कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या आहेत पांधन रस्त्यावर?
मी तुम्हाला फोटो दाखवतो आता, हे बघा मदत केली, हे बघा पथक आलं, पथक आलं, तुम्हाला दाखवतो ना फोटो साहेब, लगेच फोटो दाखवतो.
नाही हो, तुम्ही फोन केला त्या त्यावेळी तुम्हाला मदत केली. कुठले सरपंचाला त्रास झालाय?
हे पथक
मला ज्या ज्या तक्रारी आपल्याला त्याचं व्हेरीफाय करायला पाहिजे ना.
सर नाही, आता एक गोष्ट
साहेब,
एकच मिनिट
आहे सर, नाही नाही दोन मिनिटं दोन मिनिटं एक मिनिट, एक मला एक विषय मांडू द्या.
घरकुलाला
तर आपल्याकडं काही गोपनीयता असते का नसते? एक पहिली गोष्ट, तक्रारदार जो येतोय, ऐका ऐका सर सर एक माझं म्हणणं ऐकून घ्या पहिले, माझं म्हणणं ऐकून घ्या ना सर, एक माझं म्हणणं ऐकून घ्या.
आमच्याकडे असते भाऊ, आमच्याकडे पूर्णतः गोपनीय असते. काय होतं, आपण मग विषय वेगळा.
पूर्ण विटा आणि माती संगमनेरचं पथक
एखादा नागरिक, जागरूक नागरिक, त्या जागरूक नागरिकांनी जर तक्रार दिली तर माझ्या गावामध्ये असं असं गौण खनिज या ठिकाणी उत उत्खनन होत आहे, त्या उत्खननाच्या बाबतीतली गोपनीयता पाळणार का नाही पाळणार, पहिली गोष्ट.
बिलकुल.
दुसरी गोष्ट, जर त्याच्यामध्ये आपण म्हणतात की आम्ही खूप पारदर्शी आहोत, त्याच्यासमोर पंचनामा करायला लावतात आणि त्याचं काय हे असेल, उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षिततेचं काय?
बरोबर.
सर, आपल्याला एखाद्याने सांगितलं का माझे नाव गोपनीयता ठेवा,
चालेल ना, याच्यानंतर आपण ते घेऊ.
गोपनीयता ठेवा त्याच्या बाबतीत नावाची, आणि याच्या याच्या पुढे चालून प्रशासन म्हणून काही कारवाई आहेत का नाही सर त्याच्यात?
तुमचं सजेशन आलंय, तुम्हाला कोणतरी त्रास होतो तर आपण मग नक्कीच आहे.
मग जर एखाद्याच्या बाबतीतली गोपनीयता जर ठेवायची असेल तर प्रशासन पुढे येऊन पुढील कारवाई करायला पाहिजे. कशाला ते तक्रारदाराला मारायला येतात? तो तक्रारदार घेण्या देण्याचा तक्रारदार घेण्या देण्याचा गावात जे सगळ्या याच्यात दोषी ठरतो.
आतापर्यंत आता पिंपळगाव, आता हे पिंपळगाव.
घरकुलाला वाळू खाली केली, त्या घरकुलावाल्यांका जाऊन तलाठी पैसे मागतोय.
हा, मला तक्रार द्या त्या तक्राराची.
घरकुलाला साधी वाळू खाली केली ना तक्रारदाराची ना.
हा, मग शंभर टक्के असंच होतं, त्यावर आपण कारवाई शंभर टक्के होणार.
अहो, तक्रारदारा तुमच्यापर्यंत यायचं म्हणजे घाबरतात तुम्हाला सर, तुमच्या तलाट्याला त्यांना.
सर हे बघा, मध्ये जो दोषी असेल, दोषी तलाठी असेल तर त्यावर कारवाई होणार.
त्याच्यातला तलाठी हा सर्वात महत्वाचा आहे सर. तुमचं प्रशासन नावं सांगतंय, आम्ही नावं सांगत नाही, काय अमक्याने सांगितलं.
हा.